भिवापूर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या प्रियंवदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सालेशहरी येथे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श- सोमवारला सकाळी साडेआठ वाजता विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार, बहुजनांचे कैवारी, प्रबुद्ध भारताचे निर्माते, प्रकांड कायदे पंडित, थोर अर्थतज्ञ, इतिहासकार, सुविख्यात थोर साहित्यिक, लेखक, विचारवंत, तत्वज्ञानी, ग्रंथकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विद्यालयाच्या वतीने प्राचार्य राजूजी शिवणकर शिवणकर सर यांच्या शुभ हस्ते महामानवांच्या छायाचित्राला माल्यार्पण तथा दीप प्रज्वलित करण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना प्राचार्य सेवण सर म्हणाले की जर देशातील पुढील अवघड आव्हाने पेलायची असेल, त्यांना यशस्वीरित्या सामोरे जायचे असेल, तर भीम जयंती नाचून साजरी करण्यापेक्षा ती वाचून साजरी केल्यास देशातील साऱ्याच समस्या क्षणभरात नाहीशा होतील. यासाठी अगदी बालवयापासूनच चिमुकल्यांच्या डोळ्यात बाबासाहेबांचे विचार पेरणे काळाची गरज आहे व यासाठी जन्मदाते तथा शिक्षक वर्गाने पुढाकार घेण्याचं आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त राजू सागरे सर यांनी देखील देशाला जर आर्थिक महासत्ता बनवायचे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अंगीकारून प्रत्यक्ष कृतीतून आणल्याशिवाय तरुणोपाय नाही असल्याचं महत्त्वपूर्ण प्रतिपादन करून युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर अत्यंत अर्थपूर्ण प्रकाश पाडला आहे. या प्रसंगी विचार मंचावर प्रमुख अतिथी म्हणून प्रदीप लोखंडे सर, संस्थेचे विश्वस्त राकेश उमरेडकर sir, Vinod Manaware sir, Durga Radke madam, Bharat Shende sir, Phulchand Thakur sir, Bhujade madam, Tannu Bhoyar madam आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी भीम जयंती उत्सवाच्या माध्यमातून वैचारिक मार्गदर्शनाचा लाभ घेतला. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी वामन वानखेडे, सौ मंडपेताई, देवराव भोयर यांनी परिश्रम घेतले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी रत्नपाल मेश्राम, कारगाव circle.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.